पंचायत हलकी येथील ग्रामपंचायतचा कारभार ग्रामसेवकाविना भोंगळ चालतो. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना ह्या शाळेच्या कागदपत्रासाठी सुद्धा बरेच जनता वणवण करीत असल्याचे दिसत आहे. हलकी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक ही महिला असल्याने आठ दिवसाला सुद्धा एकदा ग्रामपंचायतला हजेरी लावत नाहीत. विविध कामासाठी कोणी फोन केल्यास पंचायत समितीला या असे उत्तर देतात. गावात घाणीचे साम्राज्य वाढले असून पिण्याचे पाणीसुद्धा गढूळ पुरवठा होत आहे. याकडे ग्रामसेवकाचे दुर्लक्ष आहे. यामुळे गावात डेंग्यूसारख्या रोगाने थैमान घातले आहे. यामुळे बरेच बालक रोगाचे शिकार झाले आहेत. या अनुषंगाने गावातील नागरिक सतीश सूर्यवंशी, गोविंद गहिरेवार व त्यांच्या समेत ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी शिरानपाळ येथे भेट घेऊन या ग्रामसेवकाची तक्रार केली असूनसुद्धा यांना काही समज दिलेली दिसत नाही. यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर कुत्र्याचे वावर वाढलेले असं कोणी त्याच्या लक्ष दिले नाही.